छत्रपती संभाजीराजे यांची जयंती संपूर्ण राज्यात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. जिजाऊचे माहेरघर बुलढाणा जिल्ह्यात देखील मराठा पाटील युवक समितीच्या वतीने संभाजीराजे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. खामगाव येथे सकाळी शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून मोटरसायकल रॅलीला सुरुवात करण्यात आली. युवकांनी काढलेली मोटरसायकल रॅली संपूर्ण शहरामधून परिक्रमा करून छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांचा जयघोष करीत शहरातील सर्व महापुरुषांच्या पुतळ्यांना वंदन करून मराठा पाटील सभागृहाजवळ रॅलीचा समारोप करण्यात आला. यावेळी जिल्ह्यातील विविध सामाजिक संघटनेचे हजारो कार्यकर्ते आणि युवक रॅलीमध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. छत्रपती संभाजी महाराज की जय असा जयघोष करीत रजतनगरी दुमदुमली होती. जयंतीच्या उत्साहाने संपूर्ण शहर ही भगवामय झाले होते. रॅलीनंतर समाजामध्ये उल्लेखनीय कार्य करणारे ॲडव्होकेट प्रदीप पाटील व डॉक्टर ज्ञानेश्वर नेमाडे यांना छत्रपती संभाजी महाराज समाजगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.
मराठा पाटील युवक समितीच्या माध्यमातून मराठा पाटील युवक समितीच्या तर्फे प्रत्येक वर्षी संभाजी महाराजची जयंती मोठ्या हर्षोल्लासात साजरी करण्यात येत असते. मागील 2 वर्षापासून कोरोना काळ असल्यामुळे या मागील 2 वर्षामध्ये कुठलेच कार्यक्रम होऊ शकले नाही. तर यावर्षी मागच्या 2 वर्षाचा बॅकलॉग मराठा पाटील युवक समितीच्या कार्यकर्त्यांनी काढून पूर्ण केला आणि जवळपास 1100 ते 1200 युवक आणि जवळपास 700 ते 800 टू व्हीलरची एक भव्य मोठी रॅली संभाजी महाराजांचा आदर म्हणून संभाजी महाराजांचा इतिहास हा लोकांपर्यंत यावा आणि हा जो एक प्रमुख उद्देश घेऊन आणि समाज संघटनाची ताकद ही सगळ्यांना दिसावी या उद्देशाने मराठा पाटील युवक समितीचे या जिल्ह्यातील 8ही तालुक्यातील युवक मोठ्या प्रमाणात आज खामगावात इथं आले आणि एक मोठी रॅली संभाजी महाराज जयंतीनिमित्त एक मोठी रॅली आज खामगावच्या वासियांना नगरवासियांना बघायला मिळाली. तदनंतर प्रत्येक वर्षी आपण मराठा पाटील युवक समितीचे जे वरिष्ठ लोक आहेत किंवा कर्तृत्ववान लोक आहेत ज्यांनी समाजासाठी आपलं काहीतरी आयुष्य खर्ची घातलेलं आहे आणि समाजासाठी ते अत्यंत निष्ठावान असे लोक आहेत आणि ज्यांनी समाजासाठी काहीतरी करून दाखवलेलं आहे आणि समाज म्हणून त्यांनी एक चांगले आपल्या लोकांमध्ये एक चांगली प्रतिमा तयार केलेली आहे, अशा लोकांना मराठा पाटील युवक समितीच्या वतीनं छत्रपती संभाजी महाराज समाज गौरव पुरस्कार आपण प्रत्येक वर्षी देत असतो. यावर्षी नागपूर खंडपीठाचे अभिवक्ता ॲडव्होकेट प्रदीप पाटील क्षीरसागर आणि तसेच शेगावचे डॉक्टर ज्ञानेश्वर नेमाडे या 2 व्यक्तींना आपण समाजगौरव पुरस्कार देण्यात आला आणि हा कार्यक्रमसुद्धा इथं मोठ्या प्रमाणात आणि एक चांगल्या नियोजनबद्ध पद्धतीने आपण हा पुरस्कार यावर्षी प्रदान केला आणि प्रत्येक वर्षी या रॅलीचं रूप हे वाढतं आहे आणि पुढच्या वर्षीसुद्धा या रॅलीची भावनिकता आणि या रॅलीची व्याप्ती हे नक्कीच वाढणार.
मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.